मित्रांनो, जीवाचे आणि काव्याचे बेकार हाल चाललेले आहेत. इथे पार्थने काव्याला घराबाहेर काढलेले आहे. तिकडे जीवालाही घरात घ्यायला कुणी तयार नाहीये. मात्र प्रेमात असल्यावर माणूस कोणत्याही हद पार करू शकतो, कोणत्याही स्तरापर्यंत, कोणत्याही लेवलपर्यंत जाऊ शकतो आपल्याला प्रे आपल्या प्रेमाला जिंकण्यासाठी. अगदी तसंच काव्या आणि जीवा हे दोघेही तेच करत आहे. जीवाने नंदिनीला मनवण्यासाठी बापरे, नंदिनी येना jivandini नावाची रिक्षा सजवलेली आहे. इतकं प्रेम की त्याने तो, तो रिक्षा एवढा सुंदर सजवलेला आहे, त्यामध्ये इतके सुंदर छान छान दोघांचे फोटो लावलेले आहेत. आणि आता मस्तपैकी घरासमोर रिक्षा घेऊन तिच्यासमोर तो गाणं गात आहे, डान्स करत आहे की नंदिनी येना जगू कसा तुझ्या विना मी राणी. मित्रांनो, खरंच हे प्रेमच असतं ना, जे प्रेम काहीही करायला लावतं माणसाला, आणि जीवाने केलेलं आहे. आता तो नंदिनीला मनवण्यासाठी खूप काही प्रयत्न करत आहे. बापरे, तिच्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत आहे. तिला चांगलं वाटावं, तिचं प्रेम पुन्हा जागं व्हावं, तिच्या आठवणी जागे व्हाव्या म्हणून तो खूप प्रयत्न करत आहे. परंतु नंदिनीचा राग जाईल का आणि ती जीवाला माफ करेल का? कारण ती तर त्याला बोलत आहे की मला तुझा एक शब्दही ऐकायचं नाहीये, तू तुझं हे बिस्तरा बांध आणि निघ इथून. बापरे, इकडे बिचारी काव्या पार्थला मनवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. पार्थच्या रूममध्ये जाऊन पार्थला काय हवं नको ते पाहत आहे, त्याची प्रेमाने विचारपूस करत आहे. पण हा पार्थ इतका खडूस आहे ना की त्याला काव्याचं तोंडही पाहायचं नाहीये आणि तो आता काव्याला क्षणभर सुद्धा डोळ्यासमोर सहन करायला तयार नाहीये. तो तिला बोलत आहे की मला तुमची काहीच गरज नाहीये, तुम्ही इथून निघून जा, गेट आउट माय लाईफ, माझ्या आयुष्यातून निघून जा. आता काव्या काय करेल, कशी मनवेल पार्थला, कसा राग दूर करेल, काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.